नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये भेंडी लागवडीचं नियोजन व परफेक्ट त्याच्यामध्ये उत्पन्नाची हमी घेऊन चांगले पैसे कसे कमवू शकतो हे एकदम थंडीच्या दिवसामध्ये. हे म्हणजे उन्हाळी आणि पावसाळी पीक आहे शेतकरी बांधवांनो. याला सर्वात पहिल्यांदा तापमान समजून घ्या तुम्ही. हे 18 ते 30 सेल्सिअसमध्ये उत्कृष्ट उत्पन्न देते. तरी आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये भेंडी पिकाला आपण हिवाळ्यामध्ये लावून उत्कृष्ट पद्धतीने पैसे कसे कमवू शकतो. सर्वात पहिल्यांदा आता आपण भेंडी उन्हाळी आणि पावसाळी दोन्ही हंगामात हे पीक आहे. तर सेल्सिअसमध्ये तापमानाची विचार केला होता 18 ते 30 पाहिजे. याला जमिनीचा विचार जर केला तर मध्यम हलकी आणि काळीशी जमीन एकदम उत्कृष्ट मानली जाते. जमिनीचा pH 6 ते 7 असला पाहिजे शेतकरी बांधवांनो. सुरुवातीला जमिनीचा आपल्याला नांगरणी करून घ्यायची आहे. नांगरणी खोल करून घेतल्यानंतर शेतकरी बांधवांनो त्याच्यावरती रोटावेटर मारून किंवा शेणखत टाकून अनेक म्हणजे रोटावेटर आहे, रोटावेटर मारल्यानंतर शेणखत टाका किंवा रोटावेटरच्या अगोदर तुम्ही टाकू शकतात शेणखत, कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत किंवा कोंबड खत, लेंडी खत आहे. खूप प्रकारची सेंद्रिय पद्धतीने पण खतं तुम्हाला उपलब्ध आहे, ते टाकणे गरजेचं आहे. कारण की यांच्यामध्ये उष्णता असते. उष्णता असल्यामुळे हिवाळ्यामध्ये आपल्याला जर मल्चिंगवरती भेंडी लावायची असेल तर झाडामध्ये कशी ताकद राहते, त्याच्यामुळे तुम्ही हे खते वापरू शकता. त्याच्यानंतर आपल्याला सरी वरंबा पद्धतीने किंवा बेडवरती लागवड करायची आहे. तुम्हाला जे उपलब्ध आहे सर्वात पहिल्यांदा तुम्ही ना बेडवरतीच लागवड करा. हिवाळ्यामध्ये सरीवरती किंवा पाटपाण्यावरती भेंडी टाळली पाहिजे किंवा तुम्हाला उत्पन्नामध्ये घट होईल, तुम्हाला पैसे होणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, थंडीमध्ये सहन करणाऱ्या जाती आपण याच्यामध्ये आपण बघणार आहोत. ॲडव्हान्टा कंपनीची गोल्डन राधिका आहे, रेया भेंडी आहे, तसेच पॅन 108 अरविंद परभणी क्रांती कृषी भेंडी 4 आहे शेतकरी बांधवांनो. हायटेकमध्ये मैको 105 आहे. त्याचबरोबरीनं नामधारी NOBH 9 या जाती उत्तम चाल म्हणजे उत्पन्नाच्या दृष्टीने सर्वात उत्कृष्ट उत्पन्न देतात तर थंडीच्या दिवसामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला म्हणजे बियाण्याची लागवड शेतकरी बांधवांनो आपण रोपे लावून करू शकण्यापेक्षा ना तुम्ही डायरेक्ट बी लावा, त्या ठिकाणी उत्कृष्ट उगवण क्षमता होईल. जर ज्या ठिकाणी बी नाही उगली तर त्या ठिकाणी पुन्हा बी रोपण करा. या थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला बी अंकुरित होण्यासाठी म्हणजे उगण्यासाठी 6 ते 7 दिवस लागू शकतात शेतकरी बांधवांनो. त्याचबरोबरीने तुम्हाला म्हणजे 20 गुंठ्याच्या नियोजनासाठी तुम्हाला बी लागते आहे 3200 रुपयाचे, म्हणजे अर्धा किलो आपण समजून घ्यावे. अर्धा किलो जास्त जर टाकले तर त्या ठिकाणी झाडाची कशी दाटी खूप जास्त होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला लावण्याच्या वेळी काय करायचं आहे, थायमर 3 ग्रॅम आणि डायक्ट्रो कॉर्मा 5 ग्रॅम प्रति किलो बियाण्यामध्ये किंवा अर्धा किलो बियाण्यामध्ये तुम्हाला मिश्रण करून लावायचे आहे, बीज प्रक्रिया करायची आहे. त्याच्यानंतर बेसल डोस आपल्याला द्यायचा आहे. सर्वात पहिले 10-26-26 किंवा DAP 50 kilo प्रति एका बिघ्यासाठी आपल्याला द्यायचा आहे आणि युरिया 25 किलो तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर म्युरेट ऑफ पोटॅश हे आपल्याला 20 किलो प्रति प्रति 20 गुंठ्यासाठी द्यायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा झाला आपला पहिल्यांदा भेंडी लावल्यानंतरचा डोस. त्याच्यानंतर आता आपल्याला युरिया म्हणजे सॉरी युरिया म्हणजे पहिली ड्रॉप आणि ड्रेसिंग ही किती दिवसांनी करायची आहे शेतकरी बांधवांनी, ही 20 दिवसांनी करायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला युरिया 25 किलो सूक्ष्म अन्नद्रव्य फवारणी NPK 19 19 19 5 gram प्रति लिटरमध्ये तुम्हाला वापरायची आहे शेतकरी बांधव. आता आपली दुसरी ड्रॉपिंग चालू झालेली आहे. ती दुसरी ड्रॉपिंग आपल्याला 40 दिवसांनी द्यायची आहे. त्याच्यामध्ये युरिया आहे 25 किलो आणि पोटॅश 10 किलो. त्याच्यामध्ये आता या काळात काय राहतं, भेंडीला ताकदीची गरज राहते आणि तिच्यावरती थंडीचा प्रादुर्भाव होतो आणि फुलं कसे लेट उमटतात. त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे त्याच्यात उष्णता हीट पाहिजे, भेंडीचं फुल लवकर उमललं पाहिजे आणि लवकर मिटलं पाहिजे. त्याच्यामुळे काय भेंडी वाढण्यास सुरुवात होते, स्टोक मजबूत राहतो, भेंडीची क्वालिटी पण चांगली राहते. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे सेंद्रिय, एक मिनिट, सेंद्रिय शेतकरी म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही सेंद्रिय पद्धतीने पण करू शकता. जैविक खत, गोमूत्र अर्क आणि पंचगव्य किंवा जीवामृत हे पण वापरू शकता. त्याच्यानंतर आता आपल्याला थंडीमध्ये जास्त पाणी कमी टाकायचं आहे, जेणेकरून भेंडीला रोगांचा प्रादुर्भाव जास्त होतो. त्याच्यावरती भुरी किंवा थ्रिप्स, मावा असे अनेक प्रकारचे रोग दिसून येतात आणि त्यांच्या मुळ्यां कूज होते जास्त जर पाणी पडले तर. ठिबक असल्यास 2 ते 3 दिवसांनी किंवा 4-5 दिवसांनी हलकंसं अर्धा एक तास तुम्ही देऊ शकता पाणी. पाण्याचा ओलावा टिकण्यासाठी बेडवरती सेंद्रिय मल्चिंग किंवा सुकलेलं गवत किंवा प्लास्टिक जे मल्चिंग करू शकतात, असे म्हणजे जे ओलावा टिकून ठेवतात आपल्या भेंडीसाठी. तर त्याच्यानंतर आपल्याला करायचं आहे कार्बनडायझिम 10 ग्रॅम आणि 10 लिटर पाणी किंवा मँकोझेब 25 ग्रॅम 10 लिटर पाणी हे आपल्याला पानांवरील रोगांसाठी फवारणी करायची आहे. म्हणजे मावा थ्रिप्स असतात ना आपले, त्याच्यासाठी मेन हा उपाय आहे. आणि मावा थ्रिप्ससाठी आणि अळीसाठी हा डायमेथोएट रागोर 15 मिली आणि 10 लिटर किंवा इमिडाक्लोप्रिड हे 5 मिली 10 लिटरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हे फवारणी मी सांगितलं आहे. आता फळमाशी नियंत्रण आपल्याला करायचे आहे. फळमाशीमध्ये आपल्याला काय करायचं आहे शेतकरी बांधवांनो, स्पिन सँड 3 मिली आणि 10 लिटर किंवा नेम बियाणाचा अर्क 5% आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. प्रत्येक 15 दिवसांनी तुम्ही ही फवारणी फॉलो करायची आहे आणि उत्कृष्ट उत्पन्नाच्या दृष्टीने तुम्हाला ही सर्व वाण 45 दिवसामध्ये उत्पन्नाच्या दृष्टीने देणार आहे. आणि तुमचा पहिला तोडा 20 गुंठ्यामध्ये शेतकरी बांधवांनो हा जवळजवळ 65 ते 80 किलो निघणार ही माझे टार्गेट आहे. तुम्हाला फवारण्या नाही समजल्या नसेल तर तुम्ही पुन्हा मागे घेऊन व्हिडिओ बघू शकतात. त्याचबरोबरीने आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दव आणि थंडीचा थोडासा फटाका खूप जास्त असतो, म्हणजे टेम्परेचर एकदम डाऊन असतं. भेंडीचं आपल्याला तापमान 18 ते 30 सेल्सिअस उत्कृष्ट मानलं जातं आणि त्याच्या खाली जर आलं तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, रात्री आपल्याला ठिबकने हलकं पाणी द्या, म्हणजेच तापमान कसं कमी पडणार नाही म्हणजे. आणि पिकांवर मल्चिंग शीट टाकणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी म्हणलो होतो तुम्हाला मल्चिंगवरच भेंडी करायची असेल, पाट पाण्यावरती आणि सरी ओरंब्यावरती भेंडी टाळायची आहे. तुम्हाला उत्पन्न काहीच होणार नाही, तुम्ही करून पण पस्तावशान आणि माझ्या नावाने आरडशान. तर आता त्याच्यानंतर आपण बघू नोव्हेंबर लागवड केलेली भेंडी साधारण किती दिवसामध्ये पहिला तोडा करू शकतो. मी सांगितलेलं आहे परभणी कारका, आरका, ॲडव्हान्टा गोल्डन राधिका, रिया भेंडी अशा उत्कृष्ट या हायब्रिड वाण आहे जे आपल्याला 50 ते म्हणजे आपण धरून चाला 45 दिवसामध्ये उन्हाळी किंवा पावसाळी हंगामामध्ये तोडा होतो. पण इतर वेळेस आपण जर हिवाळ्यामध्ये विचार केला तर 45 ते 50 दिवसामध्ये तुमचा पहिला तोडा होऊन जाणार शेतकरी बांधवांनो. त्याचबरोबरीने 20 गुंठ्यांमध्ये तुम्हाला 6 ते 7 टन आपल्याला उत्पन्न टार्गेट ठेवलेलं आहे. आणि जास्त दिवस भेंडी चालवायची असेल तर हे म्हणजे कंपोस्ट खत, सेंद्रिय खत किंवा जे तुम्हाला 19 19 10 26 26 असे भरपूर खते, युरिया, DAP असे अनेक प्रकारचे खते टाकले, तुम्ही दोन्ही मिक्स करून शेतकरी बांधवांनो त्या झाडाला देत जा. आणि हिवाळ्यामध्ये जर बाजारभावाचे विचार जर केला ना, 60 रुपये ते 80 रुपये दर किलोला आपल्याला बाजार भेटतो. शेतकरी बंधूंनो, हे भेंडी 1000 रुपयाच्या बियाण्यापासून किंवा 2000 रुपयाच्या बियाण्यापासून तुम्हाला लाख रुपये कमवायचे असेल तर स्वतःच्या पायावर आणि कष्टाच्या जिद्दीच्या हिमतीवरती तुम्हाला हे पीक अवश्य तुमच्या घराला पुढे नेऊन जाणार. गरिबीतून श्रीमंतीकडे नाही जायचं असेल तर हा एक शेतीतून मार्ग आहे. तर शेतकरी बांधवांनो, मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, योग्य नियोजन आणि परफेक्ट कार्यक्रम तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर आमच्या मागून एडिटरला सपोर्ट करा, मलाही सपोर्ट करा. तुम्हाला अशा डॉक्युमेंटरी आम्ही भेंडीच्या कंटिन्यू देत राहणार आहे.